श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी समर्थ पाटील आपले सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मी आपल्यासाठी हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल माहिती देत असतो. हनुमान चालीसाचे महत्त्व. हनुमान चालीसा हा भारतीय भक्ती मार्गातील सर्वात लोकप्रिय आणि प्रभावी स्तोत्रांपैकी एक आहे. याची रचना महान संत गोस्वामी तुलसीदासांनी केली. प्रत्येक चौपाईत श्री हनुमानजींच्या महान गुणांचे, त्यांच्या शक्तीचे, त्यांच्या सेवाभावाचे आणि प्रभू श्रीरामावरील अखंड भक्तीचे सुंदर वर्णन केले आहे. हनुमान चालीसा म्हणण्याने भीती, दुःख, मानसिक अस्वस्थता, अडचणी, आजारपण व शत्रूचे संकट दूर होते. नियमित पठणाने मन स्थिर होते, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात. आज आपण हनुमान चालीसा पठणाची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असे सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपल्या आशीर्वादाने हा प्रवास अधिक पवित्र होतो आणि आपले छोटेसे सहकार्य आम्हाला मोठी प्रेरणा देते. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूयात. जे भक्त भक्तिभावाने हनुमान चालीसा म्हणतात त्यांना श्रीराम भक्त हनुमानजीचा आशीर्वाद मिळतो. हनुमान चालीसा म्हणजे फक्त स्तोत्र नव्हे, तर एक जिवंत शक्ती आहे. प्रत्येक चौपाई हनुमानजीच्या दिव्य स्वरूपाशी जोडणारी एक शक्तिपीठ आहे. भक्तीचे प्रतीक. हनुमानजींनी संपूर्ण आयुष्य श्रीरामांची सेवा करण्यात अर्पण केले. बल व पराक्रम ते अजरा अमर अपार शक्तीचे व महाबली आहेत. हनुमानजींना स्वतःसाठी काही नको, त्यांची प्रत्येक कृती ही प्रभू श्रीरामासाठी आहे. जे भक्त संकटात सापडतात त्यांना वाचवण्यासाठी हनुमानजी तत्काळ धावून येतात. म्हणूनच हनुमान चालीसा पठण हे भक्तांसाठी सर्वोत्तम साधन आहे. ज्या हनुमान चालीसा म्हणण्याची योग्य वेळ व दिवस. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालीसाचे पठण करावे. मंगळवार व शनिवार हे हनुमानजीचे विशेष दिवस मानले जातात. जसे की आजारपण, शत्रूचा त्रास, घरातील क्लेश यावेळी सतत पठण केल्यास त्वरित आराम मिळतो. अमावस्या व पौर्णिमा या दिवशी केलेले पठणही अत्यंत फलदायी असते. महत्त्वाचे म्हणजे भक्तिभावाने म्हणणे. वेळ, ठिकाण व संख्या यापेक्षा मनाची शुद्धता अधिक महत्त्वाची आहे. हनुमान चालीसा पठण हे साधे वाचन नसून एक आध्यात्मिक साधना आहे. त्यामुळे त्याआधी काही गोष्टींची तयारी केल्यास परिणाम अधिक चांगले मिळतात. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत.
लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे शक्य असल्यास परिधान करावे, कारण हे रंग हनुमानजींना खूप प्रिय आहेत. शरीर शुद्ध झाल्यावर मनही शुद्ध व्हावे यासाठी शांतपणे काही वेळ ध्यान करावे. शांत, स्वच्छ आणि पवित्र जागा निवडावी. शक्य असल्यास देवघरासमोर किंवा मंदिरात बसावे. समोर हनुमानजीची मूर्ती किंवा चित्र ठेवावे. जमिनीवर लाल, पिवळा किंवा आसन घालून बसावे. स्थिरपणे पद्मासन किंवा सुखासनात बसावे. पठणाआधी हनुमानजींना खालील वस्तू अर्पण कराव्यात. त्या कोणत्या ते आपण पाहू. तुळशीपत्र, सिंदूर व तेल, गुलाब किंवा झेंडूची फुले, केळी, गूळ किंवा लाडूचा नैवेद्य. मनातील नकारात्मक विचार दूर करून हृदयात फक्त प्रभू श्रीराम व हनुमानजीची आठवण ठेवावी. श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम हन हनुमते नमः असा छोटा जप करून मन एकाग्र करावे. सर्वप्रथम हनुमानजींना नमन करावे. श्रीरामदूत शरण प्रपद्ये असे मनोमन म्हणावे. समोर दिवा व अगरबत्ती लावावी. दिवा उजळल्याने वातावरण पवित्र होते. हनुमान चालीसा सुरू करण्याआधी काही मंत्र म्हणणे उत्तम आहे. ओम श्री हनुमते नमः 3, 5 किंवा 11 वेळा हा मंत्र उच्चारावा. चौपाया हळूहळू स्पष्ट उच्चाराने व भक्तिभावाने म्हणाव्यात. म्हणण्याची गती जलद नसावी, पण खूप संथही नसावी. प्रत्येक चौपाई उच्चारताना तिचा अर्थ मनात ठेवावा. पठण पूर्ण झाल्यावर श्रीराम नामाचा जप करावा. नंतर हनुमानजींना प्रणाम करून म्हणावे, अनाजी निसूत विराज हनुमान कृपा करी राखो मर्याद. पठण करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. ते म्हणजे पठण करताना मन विचलित होऊ देऊ नये. राग, ईर्ष्या, वाईट भावना मनात ठेवून पठण करू नये. पठणासाठी मोबाईल, गप्पा, गोंगाट हे टाळायला पाहिजे. खंड पडला तर पुन्हा सुरुवातीपासून हनुमान चालीसा सुरू करावी. शक्य असल्यास हनुमान चालीसा पाठ करून मुखोद्गत म्हणावे, म्हणजे तोंडपाठ करून म्हणावी. याचा प्रभाव अधिक असतो. आता हनुमान चालीसा म्हणण्याचे काही नियम आहेत, ते कोणते ते आपण जाणून घेऊ. स्नान करून स्वच्छ वस्त्रात बसावे. पवित्र जागी आसनावर बसून हनुमान चालीसा पठण करावे. दिवा, धूप, फुले अर्पण करावी. उच्चार हा स्पष्ट ठेवावा. भक्तिभाव व श्रद्धा ठेवावी आणि नियमितपणे पठण करावे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे किती वेळा पठण करावे. हनुमान चालीसा किती वेळा म्हणावी याबाबत ठोस बंधन नाही, पण काही परंपरा आहेत. दिवसातून एक वेळा दररोज एकदा श्रद्धेनं हनुमान चालीसा पठण केले तरी हनुमानजी प्रसन्न होतात. किंवा दिवसातून 3 वेळा, म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ असे दिवसातून 3 वेळा हनुमान चालीसा म्हटल्यास मन अत्यंत शांत व आनंदी राहते.
तसेच दिवसातून 7 वेळा हनुमान चालीसा म्हटल्यास घरातील नकारात्मकता म्हणजे भूत, प्रेतबाधा, भय व अडचणी दूर होतात. आणि 11 वेळेस हनुमान चालीसा म्हटल्यास विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा मोठ्या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी दिवसातून 11 वेळेस हनुमान चालीसा म्हटली जाते. तसेच 108 वेळा हनुमान चालीसा म्हटल्यास अत्यंत कठीण प्रसंगी मोठ्या उद्दिष्टासाठी किंवा विशेष साधनेसाठी केलेले 108 वेळा पठण अत्यंत शुभदायी मानले जाते. म्हणजे आपल्यावर खूप मोठं संकट आलं असेल किंवा आपल्याला आता दुसरा पर्याय राहिला नाही, तर तेव्हा आपण एकदा एका ठिकाणी बसून हनुमानाच्या मूर्तीसमोर दीप लावून 108 वेळा आपण जर हनुमान चालीसाचे पठण केले तर आपले आलेले संकट किंवा जी अडचण असेल ती दूर होते. मुख्य म्हणजे संख्या नाही तर भक्तिभावही खूप महत्त्वाचा आहे. भक्तांना मिळणारे चमत्कारिक अनुभव. शेकडो भक्तांनी हनुमान चालीसा पठणामुळे काही अनुभव सांगितले आहेत. <clears throat> हनुमान चालीसा पठणाने भीती दूर होते व दुःस्वप्ने नाहीसे होतात. आपल्या घरातील क्लेश, भांडणे कमी होतात. हनुमान चालीसा पठणाने आजारी व्यक्तीला आराम मिळतो. रोज हनुमान चालीसाचे पठण केल्याने अचानक आलेल्या संकटातून बचाव होतो. शत्रूंचा पराभव व त्रास कमी होतो. परीक्षा, नोकरी, व्यवसायात यश मिळते आणि मनशांती व आनंद अनुभवायला मिळतो. इत्यादी अनुभव भक्तांना हनुमान चालीसा पठणामुळे आलेले आहेत. पठणातील काही सामान्य चुका असतात, त्या आपण टाळल्या पाहिजे. त्या कोणत्या? तर घाईघाईत हनुमान चालीसा पठण करू नये. शब्दांचा चुकीचा उच्चार करू नये. पठण करताना मोबाईल समोर ठेवू नये किंवा गप्पांकडे लक्ष देऊ नये. यामुळे आपले मन विचलित होते आणि पठणाकडे म्हणजे आपला भाव त्या गोष्टी त्या हनुमान चालीसेकडे राहत नाही. पठण हे यांत्रिक नसावे. मन, वाणी व हृदयाने भावपूर्वक असावे. कधीकधी लोक फक्त संकटातच हनुमान चालीसाचं पठण करतात, पण नियमित हनुमान चालीसा पठण केल्याने ते अधिक फलदायी ठरते. आता विशेष प्रसंगी पठणाचे अधिक महत्त्व असते, ते आपण जाणून घेऊ. मंगळवार हनुमानजीचा आवडता दिवस. या दिवशी केलेले चालिसेचे पठण विशेषतः फलदायी ठरते. यामुळे संकट व रोग नष्ट होतात. दुसरं म्हणजे शनिवार. शनीच्या त्रासापासून मुक्तीसाठी शनिवारचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. शनिदेवाचा प्रभाव कमी करून हनुमानजी भक्तांचे रक्षण करतात. तिसरं म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा. चंद्रग्रहण किंवा अमावस्येला वातावरणात नकारात्मकता वाढते. त्यावेळी हनुमान चालीसा पठणाने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. संकटकाळी जर एखादा व्यक्ती आजारी असेल, प्रवासात धोका असेल, भीती वाटत असेल तर सतत हनुमान चालीसाचे पठण करावे.
हे एक प्रकारचे संरक्षण कवच बनते. घरात शांत वातावरण निर्माण करून दिवा, फुले, धूप देऊन हनुमान चालीसाचे पठण करावे. मंदिरात सामूहिक पठण अधिक शक्तिशाली असते, कारण अनेक भक्तांचे मनोबल एकत्रित होते. हनुमान चालीसाचा परिणाम कोणता होतो ते आपण पाहू. मन, शरीर व आत्मा यावर होतो. मनावर परिणाम म्हणजे भीती, तणाव, नैराश्य दूर होते आणि शरीरावरच्या परिणामामुळे सकारात्मक ऊर्जा मिळून रोगप्रतिकारक शक्ती वाढते, भक्तिभाव वाढतो, श्रीराम नामाशी एकरूपता साधली जाते. हनुमान चालीसा हे फक्त चौपाया नाहीत, तर त्या भक्तीचा महामंत्र आहेत. जेव्हा एखादा भक्त श्रद्धेने पठण करतो तेव्हा त्याचे मन, प्राण आणि आत्मा हनुमानजीच्या चरणी एकरूप होतात. हनुमान चालीसा रोज म्हणणारा व्यक्ती हा भीती, शंका व संकटापासून मुक्त होतो. त्याच्या आयुष्यातील अडचणी हळूहळू दूर होतात. आत्मविश्वास, धैर्य आणि मन शांती प्राप्त होते. हनुमानजींना शरण गेलेल्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाहीत. भक्ताला संकटात मदत, दुःखात आधार आणि आनंदात साथ मिळते. जे भक्त प्रेमाने जय श्रीराम म्हणतात त्यांच्यावर हनुमानजीची अपार कृपा असते. हनुमान चालीसा पठण केल्याने भक्ताचे मन रामनामाशी जोडले जाते. हनुमानजी भक्ताला प्रभू श्रीरामाच्या भक्तीत घेऊन जातात. शेवटी आत्मा राम भक्तीमध्ये स्थिर होतो आणि हेच मानवी जीवनाचे परम लक्ष्य आहे. मित्रांनो, कल्पना करा, एका भक्ताने अंधारात, दुःखात, भीतीत हात जोडले आणि मनापासून हनुमान चालीसा म्हटली. क्षणात त्याला जाणवले की कुणीतरी त्याच्या पाठीशी उभे आहे. अमर्याद शक्ती, प्रेम आणि रक्षणाची छाया त्याला लाभली. तो कुणी नव्हे तर श्रीरामदूत, महाबली, अंजनीनंदन हनुमानजी आहेत. हनुमान चालीसा म्हणजे भक्तांच्या ओठावर उमटणारे राम भक्तीचे गीत, हृदयात पेटणारा धैर्याचा दीप आणि आत्म्याला मिळणारी शांतीची सरिता आहे. प्रिय भक्तांनो, हनुमान चालीसा कशी म्हणावी याची पद्धत आपण जाणली, पण खरी गोष्ट आहे की नियमापेक्षा भक्तिभाव अधिक महत्त्वाचा आहे. मनापासून, प्रेमाने, श्रद्धेने म्हटलेली एक चौपाईसुद्धा अनंत पुण्य देते. म्हणूनच दररोज श्रद्धेने हनुमान चालीसा म्हणा. हनुमानजीच्या चरणी स्वतःला अर्पण करा. त्यांच्या कृपेने तुमचे जीवन आनंद, शांती आणि सामर्थ्याने परिपूर्ण होईल. जय बजरंगबली, जय श्रीराम. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या Dev Bhakti चॅनलला सबस्क्राईब करून या दिव्य प्रवासात सहभागी व्हा. आपण दिलेला प्रत्येक आशीर्वाद, प्रत्येक पाठिंबा आम्हाला पुढे नेतो आणि आणखी सुंदर धार्मिक रहस्य आपल्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा देतो. लवकरच भेटूया पुढील भागात एका नव्या, अद्भुत आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या धार्मिक रहस्यासह. धन्यवाद. जय बजरंगबली, जय श्रीराम.